नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता विक्रम नंदिनीला सांगत असतो की काव्या घर सोडून गेली आहे, पण हेच जर का जीवाची बायको गेली असती ना तर जीवाने संपूर्ण घर डोक्यावर घेतलं असतं. पण माझा पार्थ किती समजूतदार आहे हे बघ तू. त्यानंतर आता नंदिनी जीवाच्या बेडरूममध्ये नाही तर बाहेरच झोपलेली असते. त्याचमुळे माफी मागण्यासाठी आता रात्रीचा जीवा तिथे आलेला असतो. तीच दुसरीकडे आता मालिनीने जे आहे ते एका बोर्डवर चौघांचीही नावं लिहिलेली असतात आणि नक्की फार्म हाऊसवर काय झालं होतं याचा तपास लावण्याचा मालिनी प्रयत्न करते. मालिनी म्हणते की माझा पार्थ खूप साधा भोळा आहे, त्याचमुळे त्याच्या मनात असं काहीही नसेल. त्यानंतर राहिली नंदिनी. नंदिनी आणि जीवा आणि काव्या या तिघांमध्ये नक्की काहीतरी कनेक्शन आहे. फार्म हाऊसवरून आल्यानंतर तिघांचाही स्वभाव जो आहे तो बदललेला आहे. मित्रांनो, मालिनी आता याच्या मुळाशी जाण्याचा निर्णय घेते आणि मित्रांनो, दुसरीकडे आता काव्याच्या घरी एक माणूस आता मास्क वगैरे लावून आलेला असतो. तेव्हा काव्या म्हणते की तुम्ही कोण आहात. त्यानंतर तो माणूस आता काही न बोलता काव्याच्या हातामध्ये एक बॉक्स देतो आणि काव्या त्याला विचारू लागते की तुम्ही कोण आहात आणि हा बॉक्स मला का देताय. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतंय, या माणसामागे जीवाचा हात असेल का, की हा माणूस जो आहे तो पार्थ असेल? तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.